आपल्या जीवनात प्रत्येकालाच असं वाटतं की आपल्या मुलाबाळांसाठी ना शिक्षणासाठी चांगल्या प्रकारची सेव्हिंग व्हावी, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन मुलांचं चांगल्या प्रकारे चांगल्या स्कूलमध्ये, चांगल्या कॉलेजमध्ये व्हावं आणि आपण आपल्या जीवनामध्ये आपल्या शिक्षणामध्ये कॉम्प्रोमाइज केलेलं असतं because पाहिजे तसा सफिशियंट फंड नसतो किंवा आपल्या आईवडिलांना त्यावेळेस कळायचं नाही की कशा प्रकारे आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी पैसे गोळा करावे किंवा कसं प्रकारे प्लॅनिंग करावं. पण आता या डिजिटल युगामध्ये अवेअरनेस चांगल्या प्रकारे झालेला आहे, तुम्हाला सुद्धा चांगलं माहिती झालेलं आहे की यस, शिक्षणासाठी किती पैसा लागतो, किती खर्च होतो. आणि होतं असं की ज्यावेळेस तो मुलगा ग्रॅज्युएशनला किंवा पोस्ट ग्रॅज्युएशनला जायला लागतो त्यावेळेस आपल्याकडे सफिशियंट कॉर्पस नसतो. मग त्यावेळेस आपल्याला कॉम्प्रोमाइज करावं लागतं शिक्षणामध्ये की नाही चल त्या त्या कॉलेजमध्ये मी ऍडमिशन घेऊ शकत नाही because त्या कॉलेजची फी जास्त आहे, राईट. त्यामुळे आपल्याला कॉम्प्रोमाइज करावं लागतं. मग आपण एखाद्या मीडियम कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतो आणि आपल्या मुलाला शिक्षण देतो. बट आता ते सगळं करायची तुम्हाला गरज पडणार नाहीये, कारण की या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुमच्या मुलाच्या ग्रॅज्युएशनसाठी किंवा पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी जर तुम्हाला पैसे गोळा करायचे तर त्यासाठीचं लागणारं प्लॅनिंग हे कशा पद्धतीने करायचं. म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे because हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप अतिशय इम्पॉर्टंट आणि महत्वाचा आहे. तुमच्या मुलांच्या ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी पैसे गोळा करण्यासाठी एंटायर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की education planning हे कसं करायचं, त्यासाठी किती पैसे लागणार, इन्व्हेस्ट करावे लागणार, काय कसं, everything we are going to learn step by step. म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. सो नमस्कार मित्रांनो, माझं नाव Pritam Patil, financial freedom wealth mindset coach. So या व्हिडिओमध्ये education planning बद्दल आपण स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहोत. सो सगळ्यांनी कॉन्सन्ट्रेट करायचं आहे अँड मी प्रॉपर पद्धतीने तुम्हाला माझी स्क्रीन शेअर करून एक्सप्लेन करणार आहे विथ कॅल्क्युलेशन. सो पहिली आणि महत्वाची गोष्ट तुम्हाला काय लक्षात घ्यायची आहे, ज्यावेळेस तुमचा मुलगा आता ज्या कोणत्या एजला असेल तर वाट बघत बसायची नाही आहे की तो अठरा वर्षाचा होईल त्यानंतर तो ग्रॅज्युएशनला जाईल तर त्यावेळेस मी त्याच्या पैशाची अरेंजमेंट करेल, right. Most of the professional हीच चुकी करतात की जो त्यावेळेस पंधरा वर्षाचा होईल आणि तिथून तीन वर्षांनी तो ग्रॅज्युएशनला जाईल, त्यानंतर मी त्याच्या शिक्षणासाठी ग्रॅज्युएशनसाठी पैसे गोळा करील आणि त्या तीन वर्षात काही गोळा होत नाही. मग आपल्याला इकडे तिकडे उधार मागावे लागतात किंवा आपल्याला लोन वगैरे करावं लागतं, त्यानंतर त्या मुलाच्या शिक्षणाची तयारी करावी लागते. बट असं न करता जर तो मुलगा तुमचा पाच वर्षाचा असताना, तीन वर्षाचा असताना, सात वर्षाचा असतानाच जर तुम्ही या गोष्टीवर विचार केला तर मला असं वाटते तुम्हाला त्यावेळेस त्या मुलाच्या ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी प्रॉब्लेम फेस करावा लागणार नाही आणि छान पद्धतीची सेव्हिंग तुमच्याकडे होऊ शकते. ते कशा प्रकारे हे step by step with calculation आपण बघूयात आणि तुम्हाला कॉन्सन्ट्रेट करायचं आहे आणि मेक नोट्स, स्वतःच्या नोट्स बनवा. हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय इम्पॉर्टंट आणि खूप युजफुल ठरणार आहे. ओके, सो I hope तुम्हाला माझी स्क्रीन दिसत असेल आणि इथे आपण आलेलो आहोत आपल्या education प्लॅनिंग कॅल्क्युलेटरवर, जिथे आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत की कशा प्रकारे मुलाच्या शिक्षणाचं education प्लॅनिंग करायचं. तर let's see की तुमच्या मुलाचं करंट एज आहे सिक्स इयर, सहा वर्षाचा let's see तुमचा मुलगा आहे किंवा मुलगी आहे आणि तुम्हाला तुमच्या मुलाच्या ग्रॅज्युएशनसाठी पैसा गोळा करायचा आहे. तर तुम्हाला सुद्धा हे माहिती आहे की लगभग अठराव्या वर्षी किंवा एकोणवीसव्या वर्षी मुलगा असो किंवा मुलगी असो तुमची ग्रॅज्युएशनला जाते, राईट? आणि त्याच्या प्रेझेंट education ला किती रुपये लागणार हे तुम्हाला सुद्धा आज माहिती आहे, सध्याचं education वगैरे कशा पद्धतीचं आहे. तर let's see तुम्हाला तुमच्या मुलाला इंजिनिअरिंग बनवायचं आहे, इंजिनिअरिंग इंजिनियर बनवायचं आहे किंवा एमबीए करायचं आहे किंवा तुम्हाला डॉक्टर बनवायचं आहे, त्यानुसार तुम्हाला प्रेझेंट कॉस्ट माहिती असणं गरजेची आहे. आता ते तुम्ही गुगलवर सर्च करू शकता किंवा तुमच्या नातेवाईकांमध्ये किंवा फ्रेंड सर्कलमध्ये ज्यांनी कुणी जे education तुम्हाला तुमच्या मुलाला करवायला लावायचं आहे ते केलं असेल तर त्याला विचारू शकतो की बाबा तुला किती रुपये खर्च लागला होता, राईट? Let's see me consider करतोय की तुमच्या मुलाला तुम्हाला इंजिनियर बनवायचं आहे आणि इंजिनिअरिंग हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे चार वर्षाचं असतं. तर त्या चार वर्षात किती रुपये लागणार, तर लगभग मी एक पकडून चालतोय दहा लाख रुपये कॉस्ट लागेल चार वर्षात, चांगल्या कॉलेजमध्ये व्यवस्थित तुम्ही त्याला शिकवताय तर. सहा वर्षाचा तुमचा मुलगा आहे, अठराव्या वर्षी तो let's see की इंजिनिअरिंगला जाईल आणि दहा लाख रुपये त्याला खर्च येईल. महागाई ज्याला आपण इन्फ्लेशन म्हणतो ते आपण पकडूयात सात पर्सेंटची ॲव्हरेज. आणि जिथे कुठे तुम्ही गुंतवणार आहात, let's see मी असं कन्सिडर करतोय की तुम्ही म्युच्युअल फंड एस I पीच्या मोडमध्ये गुंतवणार आहात, तिथे तुम्हाला तेरा पर्सेंट मिनिमम तेरा पर्सेंट तरी परतावा तुम्हाला मिळेल, because duration हे लॉंग आहे, राईट? सहा वर्षाचा तुमचा सध्या चाइल्ड आहे, अठराव्या वर्षापर्यंत तुम्हाला पैसे गोळा करण्याची संधी आहे, because अठराव्या वर्षानंतर तो जाणार आहे ग्रॅज्युएशनला. तर आता करंट education एक्सपेन्सेस जे की आपण पकडलेले दहा लाख रुपये, तर पहिली स्टेप हे असणार आहे की आज आपण जर मुलाला ग्रॅज्युएशनला टाकलं तर त्याला दहा लाख रुपये लागणार, बट सहा वर्षाचा मुलगा आहे, अठरा वर्षानंतर जाणार आहे, म्हणजे लगभग जर तुम्ही बघायला गेलात तर एक बारा वर्ष तुमच्याकडे आहेत, राईट? आता हे जे काही तुमच्याकडे बारा वर्ष आहेत, या बारा वर्षानंतरची फ्युचर व्हॅल्यू आपल्याला माहिती असणं गरजेची आहे. जसं की आज दहा लाख रुपये लागेल तर बारा वर्षानंतर तुम्हाला लागणार आहे बावीस लाख बावन्न हजार. बावीस लाख बावन्न हजार तुमच्याकडे असणं गरजेचे आहे त्यावेळेस त्या मुलाला ग्रॅज्युएशन करवण्यासाठी, चार वर्षाचं इंजिनिअरिंग करवण्यासाठी. आणि हे बावीस लाख बावन्न हजार एकशे ब्याण्णव रुपये जर तुम्हाला गोळा करायचे असेल तर तुम्हाला आजपासून सहा हजार चारशे वीस रुपये सहा हजार चारशे वीस रुपये इन्व्हेस्ट करणं गरजेचे आहे mutual fund S I P मध्ये, जर तुमच्याकडे हे बावीस लाख बावन्न हजार गोळा व्हावे असं तुम्हाला वाटत असेल तर. तुम्ही म्हणाल की सर मला एकदम किंवा दर महिन्याला हे सहा हजार चारशे नव्वद रुपये इन्व्हेस्ट करायला जमणार नाही, तर मी काय करू? तर तुमच्याकडे दुसरा ऑप्शन आहे की तुम्ही म्युच्युअल फंड सारख्या ठिकाणी लमसम इन्व्हेस्टमेंट करू शकता. म्हणजे एकदा पाच लाख एकोणवीस हजार पाचशे चौऱ्याण्णव रुपये तुम्ही गुंतवले की त्या मुलाच्या वयाच्या अठराव्या वर्षी ग्रॅज्युएशन पर्यंत तुमच्याकडे बावीस लाख बावन्न हजार आरामशीर गोळा होऊन जाणार. म्हणून दोन ऑप्शन तुमच्याकडे आहेत. एकतर तुम्ही मंथली गुंतवू शकता किंवा तुम्ही एकदा लमसम गुंतवून विषय संपवू शकता की बाबा एकदा गुंतवले आणि डायरेक्टली माझ्या मुलाच्या शिक्षणासाठी माझे तेवढे पैसे गोळा होईल. आणि तिथे एक्सपेक्टेड आहे तेरा पर्सेंटचा परतावा. जर तेरा नाही पंधरा जर पर्सेंट आपल्याला परतावा मिळाला तर काय मिळू शकतो का? तर डेफिनेटली मिळू शकतो, because duration हे लॉंग आहे. लॉंग ड्युरेशनमध्ये इक्विटी रिलेटेड इन्व्हेस्टमेंट इन्स्ट्रुमेंटमध्ये आपल्याला चांगल्या प्रकारचा परतावा मिळतो. जर पंधरा पर्सेंट परतावा मिळाला तर आपल्याला महिन्याला पाच हजार पाचशे ऐंशी रुपयेच गुंतवणूक करायला येतात. आणि लमसम जर तुम्ही वन शॉटमध्ये तुम्ही गुंतवणूक करायला गेला तर तुम्हाला चार लाख वीस हजार रुपयामध्येच तुमचं काम होऊ शकतं, राईट? तर लक्षात घ्या, हे झालं आपण ग्रॅज्युएशन बद्दलचं बघितलं. सेम आपण पोस्ट ग्रॅज्युएशन सुद्धा प्लॅनिंग करू शकतो. म्हणून एंटायर पूर्ण मुलाच्या मुलीच्या शिक्षणासाठी प्लॅनिंग हे आधीच असणं गरजेचं आहे, रॅदर दॅन त्यावेळेस आपल्याला स्ट्रगल करत राहण्यापेक्षा. Let see, तुमचा मुलगा आहे आज दहा वर्षाचा मुलगा किंवा तुमची मुलगी, आणि ग्रॅज्युएशनला let see तो जाणार आहे बावीसव्या किंवा मी कन्सिडर करतो तेवीसव्या वर्षी, आणि त्यावेळेस तुम्हाला लागणार आहे पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी let see तुम्ही एमबीए करवताय किंवा तुम्हाला अजून काही डॉक्टर वगैरे जे काही तुम्हाला बनवायचं असेल, राईट? आणि त्यासाठी तुम्हाला जर लागणार असेल एक मोटा मोठी वीस लाख रुपये ॲव्हरेज मी पकडतोय, प्रेझेंट कॉस्ट मी पकडली आहे, आणि सात पर्सेंटचं इन्फ्लेशन आपण पकडूयात, तेरा पर्सेंट रिटर्न आपल्याला भेटेल असं आपण एक्सपेक्ट करूयात. तर या वीस लाखाची व्हॅल्यू त्यावेळेस असेल वीस लाख रुपये, त्याची फ्युचर व्हॅल्यू असेल अठ्ठेचाळीस लाख. एक गोष्ट लक्षात घ्या, दर दहा वर्षांनी महागाई हे डबल होतीये कोणत्याही गोष्टीत तुम्ही बघा, राईट? आज जर तुम्हाला बारावीला मुलाला दोन लाख रुपये खर्च येत असेल तर इथून दहा वर्षानंतर तो चार लाख रुपये येईल. आज जर तुम्हाला तुमच्या घर खर्चाला पन्नास हजार रुपये लागत असेल तर इथून दहा वर्षानंतर ते एक लाख रुपये लागणार आहे. म्हणजे काय, इन शॉर्ट हे समजून घ्या की दर दहा वर्षांनी महागाई हे डबल होतीये. त्यानुसार आपल्याला हे पकडायचं आहे की जर करंट education कॉस्ट माझी मुलाची वीस लाख रुपये आहे तर फ्युचर व्हॅल्यू जेवढे काही नंबर ऑफ इयर्स आहेत तेवढ्या वर्षानंतर त्याला अठ्ठेचाळीस लाख रुपये लागणार आहे. म्हणजे काय, दहा वर्षाचा मुलगा आहे, तेवीसव्या वर्षी तुम्हाला त्याला ग्रॅज्युएशनला पोस्ट ग्रॅज्युएशनला पाठवायचं आहे, तर पोस्ट ग्रॅज्युएशनला तेरा वर्ष बाकी आहे. या तेरा वर्षानंतर त्याला लागणार आहे अठ्ठेचाळीस लाख एकोणवीस हजार सहाशे नव्वद रुपये. आणि हे अठ्ठेचाळीस लाख एकोणवीस हजार सहाशे नव्वद रुपये जर गोळा करायचे असेल तर आजपासून तुम्हाला अकरा हजार आठशे एकोणवीस रुपये एस I P mutual फंडमध्ये, ज्याला सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन म्हणतात, राईट, ज्या पद्धतीने तुम्हाला गुंतवायचे तर तुम्ही अठ्ठेचाळीस लाख एकोणवीस हजारापर्यंत पोहोचून जाल. जर तुम्हाला वाटतंय की मला महिन्याला जमू शकत नाही, मी बिझनेस करतोय, माझ्याकडे वन टाइम पैसे येतात, किंवा मी शेती करतो, माझ्याकडे वन टाइम पैसे येतात, तर तुम्ही लमसम गुंतवू शकता. वन शॉट एकदा गुंतवले की डायरेक्टली तेरा वर्षानंतर ज्यावेळेस तो तेवीसचा होईल त्यावेळेस मी या पैशाकडे बघेल आणि तो कॉर्पस जो काही गोळा झाला असेल तो मी अक्युमुलेट करेल, घेईल आणि माझ्या मुलाचं शिक्षण कंप्लीट करेल. सो तुम्हाला लमसम वन शॉट गुंतवणूक करायला येतात नऊ लाख चौऱ्याऐंशी हजार राऊंड फिगर, राईट. हे एकदम पैसे तुम्ही लमसम गुंतवलेत की या अमाऊंट पर्यंत तुम्ही पोहोचून जाल, राईट. तर अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, मुलाचं ग्रॅज्युएशन असो, मुलाचं पोस्ट ग्रॅज्युएशन असो, हायर education जे आहे त्यासाठी प्लॅनिंग करून ठेवायचं आहे. दहावी बारावी, ten class, nine class, eight class हे शिक्षण तर आपल्या चालू रुटीनमध्ये सुद्धा आपण कंप्लीट करू शकतो. बट ज्यावेळेस गोष्ट येते हायर education ची त्यावेळेस आपल्याकडे पैसे नसतात. आणि मी बघितलंय खूप जण त्यावेळेस आपल्या नातेवाईकांना पैसे मागतात किंवा काही पैसे education लोन काढून करतात. तर जर तुम्हाला या लोनच्या जाळ्यात फ्युचरमध्ये फसायचं नाहीये, लोन काढायचं नाहीये किंवा तुम्हाला याला त्याला पैसे मागायचे नाहीये, तर हा बेस्ट ऑप्शन आहे की आजपासूनच तुमच्या मुलाच्या शिक्षणाचं प्लॅनिंग करा आणि प्लॅनिंग करून गुंतवणूक करायला सुरुवात करा. सो आशा करतो हा व्हिडिओ तुमच्यासाठी युजफुल ठरला असेल आणि जर तुम्हाला वाटतंय की यस, हा व्हिडिओ माझ्याशी माझ्यासाठी खरोखर युजफुल ठरलाय आणि जर तुम्ही तुमच्या मुलाच्या शिक्षणाचं प्लॅनिंग या पद्धतीने करायला सुरुवात करणार असाल तर कमेंटमध्ये मला लिहायचंय yes I am going to start. मी प्रत्येकाची कमेंट हे रीड करतो, त्यावर तुम्हाला रिप्लाय सुद्धा करतो. आणि याच प्रकारचा व्हिडिओ तुम्हाला कशाच्या प्लॅनिंग रिलेटेड हवाय तर नक्कीच मला कमेंटमध्ये ते सुद्धा सांगू शकता, त्यावर सुद्धा मी नक्कीच तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येईल आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येत राहतो. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि हा व्हिडिओ तुमच्यापर्यंतच न ठेवता तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रमंडळीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा त्यांच्या मुलाच्या शिक्षणाचं प्लॅनिंग करायला मदत होईल. कारण की मुलाचं शिक्षण हे तुमच्या इम्पॉर्टंट आहे, ज्यामध्ये तुम्हाला कॉम्प्रोमाइज करायचं नाहीये, राईट? सो व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. Bye, take care, stay happy, stay healthy, stay wealthy always. See you in the next video. Signing off, Pritam Patil. Thank you so much.